नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
धैर्यशील माने यांच्या प्रचाराचा श्री सद्गुरू कन्नन महाराज मठ येथे श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ. इचलकरंजी येथील लिंबू चौकातील श्री सद्गुरू कन्नन महाराज मठ येथे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचाराचा शुभारंभ माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, हिंदूराव शेळके, तेजेश बुगड, पैलवान अमृतमामा भोसले, अनिलजी डाळ्या, रवी लोहार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ झाला. यावेळी संतोष शेळके, उमाकांत दाभोळे, अनिलजी डाळ्या, तम्मन्ना कोटगी, अतुल शेळके, मोहन कुंभार, चिदानंद कोटगी, अभिराव मोहिते, सिद्धलिंग बुक्का, शिवाजी पन्हाळकर, नागेश दरकी, विजय बारटक्के, नवलाई कापसे, सौ दाभोळे, सरला घोरपडे, अलका विभूते, छाया तोडकर, शबाना शहा, शोभाताई पाटील, मुसळे वहिनी, काशीद वहिनी, पांडुरंग चौगले, शहा कोळी, महेश शेवाळे असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.